हॅलो मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे बाहीची डिझाईन एकदम सोप्या पद्धतीनं, कुणालाही जमेल अशी. आपला हा 40चा ब्लाऊज आहे. आपल्या बाहीची उंची आहे 6.5 आणि रुंदी आहे 10.5. 3 इंचावर डाऊन करून मी बाही कटिंग करून पुढचा आकार देऊन घेतला आणि ब्लाऊज पीसचा पण साडीचा जो कपडा आहे तो पण ब्लाऊज पीसचा कटिंग करून घेतला. आता मी अस्तर ह्याच्यावर ठेवू, आपण 2-3 जागे टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपला कपडा सरकणार नाही. अशा पद्धतीने सेंटरला एक आपण रेषा ओढून घेऊया, म्हणजे आपणाला तिथं डिझाईन आखून येता येईल. नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे डिझाईन बनवण्याची, बिना कॅनव्हासची एकदम सोप्या पद्धतीनं मी डिझाईन कशी बनवायची ते सांगणार आहे आणि खूप सुंदर डिझाईन आहे. 1.5-1.5 इंचावर मी खाली मार्किंग केलं, खालच्या साईडला पण वरच्या साईडला पण. आता आपण हे फोल्ड करून चॉकने मार्किंग करून घेऊया. आता आपले इथलं अंतर आले ते 3.5 आले, त्याच्या अर्धा आपण मार्किंग करून घेतली. त्याच्या सेंटरला आपण 1 इंच आणि त्याच्या पुढची एक लाईन घेतली. तुम्ही 1 इंच पण घेऊ शकता, तुम्हाला जास्त पसरट पाहिजे असलं तर 1.5 इंचावर पण तुम्ही आकार देऊ शकता. अशा पद्धतीने आकार देऊन घ्या. आता हे फोल्ड करून दुसऱ्या साईडला पण आपण हलकं उठवून घेतलं. आता चॉकनी त्याच्यावर चॉक करून डार्क करून घेऊया, म्हणजे दिसेल व्यवस्थित. आता वरच्या साईडला पिन लावून घेतले मी. आपण ह्याच्यावर व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची बारीक टीप करून. पण जसं आखून घेतले त्याच्यावर शिलाई मारायची. इथं मिशन थांबून सुई इकडं वळवून मिशन वळवून अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायचं. मी थोडी डबल मारून घेते एकावर एक, कारण आपण कॅनव्हास नाही आणि साईडनं कपडा थोडाच ठेवून कटिंग करणारा, त्याच्यासाठी डबल शिलाई करून घेतली. आता आपण टाचणी काढून धागा कट करून घेतले. आता आपण सेंटरला कट करून घ्यायचं, छोटं पिन काढून घेतलं आपण, सगळ्या सेंटरला कट मारलं. साईडचा कपडा आपण आता कट करून घेऊया. सावकाश कट करायचा, आपल्या शिलाईवर कात्री आपली जाणार नाही ह्याची काळजी घ्यायची. 1.25 इंच एक लाईन एवढे जेवढे शिलाईच्या मार्जिनला थोडा कपडा पुढं ठेवून कटिंग करून घ्यायचं आणि जागी जागी छोटे छोटे कट मारून घ्यायचे आपण, म्हणजे आपल्याला पलटी केली तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग बाहीला चांगली येईल. मग अशा पद्धतीने आपण पलटी करून घेऊया. आता आपण ह्याच्यावर छान व्यवस्थित दाब शिलाई मारून घेऊया. आपलं अस्तर जर वरी थोडं दिसत असेल तर मधल्या साईडनं आपण वळून घ्यायचा हा अस्तर आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची.
पूर्ण राऊंडला एकदा शिलाई मारून घेऊया. आता आपली शिलाई मारून होत आले झाली. धागा कट करून घेतला मी. बघा एकदम भारी मागच्या साईडनं पण फिनिशिंग खूप छान आले. आता आपण वरून बाही फोल्ड करून यायचं. खाली आपलं 1.5 इंच अंतर आहे, छोटाच कपडा, आपला अंतर कमी आहे, त्याच्यासाठी आपल्याला बाही इथली व्यवस्थित शिवून घ्यायची. खूप छान छोटी घडी घालायची बाहीची मध्ये. इथं सेंटरला आपण पिन लावून टाचणी लावून घेतली. आता आपण इथं शिलाई मारून घेऊया. आपण जेवढी शिलाई मार्जिन ठेवली त्या पद्धतीनं तेवढी आपण शिलाई मारून घ्यायचं. आता तिथली टाचणी काढून मी इकडं पण शिलाई मारून घेतली. आता आपली शिलाई मारून झाली. आपण हलकं थोडं थोडं ब्लाऊज बाहीमधल्या साईडनं वळून त्याला आपण सरळ करून घेऊया. आपली तिथं शिलाई मारून कपडा खूप कमी आहे, त्याच्यासाठी आपण सावकाश वळून घ्यायचं व्यवस्थित, घाई नाही करायची. आता आपली बाही खोलून झाले. आता वरून शिलाई मारून घेऊया, दाब शिलाई खालच्या साईडला अगोदर. दाब शिलाई मारल्याने काय होईल, फिनिशिंग येईल आपल्या बाहीला व्यवस्थित. आता दाब शिलाई मारून झाली. आता बाहेर उलट्या साईडनं आपण अस्तरवर पण शिलाई मारून घेऊया. शिलाई मारून झाली. साईडचा जो एक्स्ट्रा कपडा आहे आपण ते कट करून घेऊया. कट करून झालाय माझा. आता ब्लाऊज पीसचा आणि अस्तरचा कपडा घेतलाय, 4.5 आणि असं 5.5, असं रुंदी 4 आणि उंची 5.5 असं मी ब्लाऊज पीसचा आणि अस्तरचा कपडा घेऊन एकावर ठेवून शिलाई मारून घेते. एक बाजू आपण ओपन सोडायची, तिन्ही साईडला आपण शिलाई मारून घ्यायचं. कोपरे थोडे कट करून घेऊया. आता ह्याला पलटी मारून सरळ करून घेते मी. तुम्हाला टोक व्यवस्थित निघत नसेल पेन किंवा टाचणी घालून टोकं व्यवस्थित करा. ह्या साईडला आपण फोल्ड करून घेऊया अशा पद्धतीनं. आता आपला फोल्ड झालाय कपडा. सेंटरला इथं आपण घडी घालून मार्किंग करून घेतले, त्याच्यावर चॉकनी मार्किंग करून घेऊया. एक शिलाई मारून घेते मी, कारण कपडा फुगल्यासारखा होतो, त्याच्यासाठी शिलाई मारली म्हणजे आपल्या प्लेट व्यवस्थित बसतील. एकदम बारीक प्लेट घ्यायच्या, जास्त मोठ्या नाही घ्यायच्या, जेवढ्या बसतील तेवढ्या प्लेट घ्यायच्या छोट्या छोट्या. बघा अशा पद्धतीनं बो किती भारी होतो. कपडा खूप सिल्की आहे, निसरतो हातातून. त्याच्यावर आपण डबल शिलाई मारून घ्यायची. तर आपलं हे बो तयार झालाय.
खूप सोपी पद्धत आहे. कॅनव्हास पेपर नाही, लेस नाही, तरी पण बाहीची डिझाईन किती सुंदर आहे बघा. एकदा नक्की ट्राय करा. सोपी पण आहे, सुंदर पण आहे, सगळ्याला आवडेल अशी ही बाहीची डिझाईन आहे. खूप सोप्या पद्धतीत सांगितले. तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असं ॲडजस्ट करून प्लेट बसवून तिथं पिन लावून घ्यायचं, मग आपण शिलाई मारून घेऊया. दोन्ही साईडला व्यवस्थित शिलाई मारून घ्या. डबल शिलाई झाली आपली एकावर एक. आता धागा खाल्ला आणि वरला धागा व्यवस्थित कट करून घ्या. लेस आवडली तर तुम्ही लेस पण लावू शकता. बघा किती भारी डिझाईन झाली. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद.